नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजकाल मानदुखीचे पेशंट हे जास्त प्रमाणामध्ये दिसून येतात. यातल्या काही जणांना सर्वायकल स्पॉन्डिलायटिस म्हणजेच मणक्याच्या संदर्भात तक्रार असू शकते, तर त्यातील काही जणांना मणक्याच्या संदर्भात कोणतीही तक्रार नसताना सुद्धा किंवा तक्रार ही कमी प्रमाणामध्ये असताना सुद्धा होणाऱ्या वेदना ह्या खूप तीव्र स्वरूपाच्या असतात. आता ह्या ज्या वेदना आहेत किंवा मानदुखी म्हणूयात आपण, त्या होण्यामागचं कारण काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आयुर्वेदाचे माहितीयुक्त जे नवनवीन व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. मान दुखण्यामागे महत्त्वाची दोन कारणं असू शकतात. एक तर सर्वायकल स्पॉन्डिलायटिस म्हणजेच मणक्याच्या संदर्भात असणाऱ्या तक्रारी. याच्यामध्ये तुमची मणक्यामध्ये असणारी गादीची झीज झालेली असू शकते किंवा मणक्याची झीज झालेली असू शकते. त्याच्या परिणामस्वरूप तिथे असणाऱ्या नसांवर दाब पडतो, तिथे असणाऱ्या ज्या मसल्स आहेत त्यांच्यामध्ये इन्फ्लामेशन होतं आणि त्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला मानदुखीचा त्रास होऊ शकतो. दुसरं जे कारण आहे की मानेचे जे स्नायू आहेत त्यांच्यामध्ये ताकद नसणं, म्हणजेच मानेच्या ज्या मसल्स आहेत त्या वीक आहेत, त्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला मानदुखीचा त्रास होत आहे. आजकाल अगदी पस्तीस ते चाळीस वर्षाच्या तरुणांमध्ये सुद्धा मणक्यांची झीज झालेली दिसून येते. आता ही मणक्यांची झीज इतक्या कमी वयामध्ये का दिसून येते, तर आपल्या आहारामध्ये असणाऱ्या चुका. आता कोणत्या आहारामध्ये चुका होतात की ज्याच्या परिणामामुळे आपल्या हाडांची झीज होते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेकरी प्रोडक्ट्स हे जास्त प्रमाणामध्ये खाणं, शिळं अन्न म्हणजेच पॅकेट फूड आहे हे जास्त प्रमाणामध्ये खाणं, याच्या परिणामस्वरूप आपल्या शरीरामध्ये वातदोष हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि तो सांध्यांमध्ये सुद्धा जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि त्याच्या परिणामस्वरूप सांध्यांमध्ये झीज होते आणि मणक्यांची झीज झाल्यामुळे आपल्याला स्पॉन्डिलायटिसचा त्रास होतो. बऱ्याच जणांना हॉटेलमध्ये जेवायला खूप जास्त आवडतं. मग हॉटेलमध्ये काय खाल्लं जातं? रोटी असते, ती मैद्याची बनवलेली असते, त्याच्यामध्ये बेकिंग सोडा वापरलेला असतो. त्याचबरोबर जे कोणती भाजी असेल त्या भाज्यांमध्येही प्रिझर्वेटिव्हचं प्रमाण खूप असतं, आर्टिफिशियल कलर्स असतात, त्याचबरोबर मसाल्यांचंही प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळे अशा पदार्थांचं अतिप्रमाणामध्ये सेवन केल्यामुळं आपल्या शरीरामध्ये वातदोष हा वाढतो आणि त्याच्या परिणामस्वरूप आपल्याला अस्थिधातूची म्हणजेच सांध्यांच्या ठिकाणी झीज होते. कामानिमित्त बऱ्याचशा लोकांना जास्त प्रमाणामध्ये प्रवास करावा लागतो. बऱ्याचदा हा प्रवास टू व्हीलरवर होतो. आता हा टू व्हीलरवर असणारा जो प्रवास आहे त्यामध्ये आदळे हे जास्त प्रमाणामध्ये बसतात आणि हे आदळे जास्त प्रमाणामध्ये बसल्यामुळे आपल्या मणक्यांना त्रास होतो. दुसरी गोष्ट जेव्हा तुम्ही प्रवास जास्त करता तेव्हा अतिप्रवासामुळे सुद्धा तुमच्या शरीरामध्ये वातदोष हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि वाताची वृद्धी झाल्यामुळे त्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला मणक्यांची झीज होणं हे लक्षण दिसू शकतं. तुमच्या आहारामध्ये जर कॅल्शियमयुक्त पदार्थ हे कमी प्रमाणामध्ये असतील, त्याचबरोबर प्रोटीन्स हे जरी तुमच्या आहारामध्ये कमी असतील, त्यामुळे सुद्धा तुमच्या हाडांची झीज ही जास्त प्रमाणामध्ये होते. ही सर्व कारणं झाली तुमच्या मणक्यांची झीज होण्यामागची. परंतु बऱ्याचदा असं होतं की तुमच्या मणक्यांची झीज झालेली नाहीये किंवा ती अगदी कमी प्रमाणामध्ये आहे, तरी सुद्धा मानदुखीचा त्रास हा खूप जास्त प्रमाणात होतो. आता हा मानदुखी होण्यामागची कारणं काय आहेत? सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मानेच्या भोवती जे मसल्स आहेत त्यांची ताकद कमी असणं. ह्या मानेचे जे मसल्स आहेत म्हणजे स्नायू आहेत त्याच्यामध्ये ताकद कमी असण्याचं कारण काय? एक तर व्यायामाचा अभाव असणं. व्यायामाचा अभाव असल्यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये जे स्नायू आहेत त्यांच्यामध्ये ताकद कमी होते. त्याच्या परिणामस्वरूप मानेमध्ये असणारे सुद्धा जे स्नायू आहेत ते कमकुवत होतात आणि त्याच्यामुळे कोणत्याही अगदी थोडा जरी त्याच्यावर ताण आला तर त्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला मानदुखीचा त्रास हा वारंवार होऊ शकतो. अशा लोकांनी अगदी उशी जरी बदलली किंवा उशीची साईज थोडी कमी जास्त जरी झाली तरी त्याच्यामुळे त्यांना मानदुखीचा त्रास होतो. काही लोकांमध्ये बसून काम हे जास्त वेळ करावं लागतं. आता आजकाल आय टीमध्ये काम करणारे लोक आहेत किंवा ऑफिसेसमध्ये काम करणारे जो स्टाफ आहे त्या सर्वांना एका जागेवर सात ते आठ तास किंवा नऊ तासही एका जागेवर बसून काम करावं लागतं आणि हे काम करत असताना दोन्ही हात हे त्यांचे लॅपटॉपवर काम करत असताना बिझी असतात आणि मान जी आहे ती सुद्धा लॅपटॉपकडे झुकलेली असते. त्यामुळे एकाच पोझिशनमध्ये सारखी मान राहिल्यामुळे अशा लोकांमध्ये मानदुखीचा त्रास होतो. जर अशा लोकांनी मानेचा व्यायाम हा नियमित स्वरूपामध्ये केला नाही तर त्याच्या परिणामस्वरूप त्यांना सर्वायकल स्पॉन्डिलायटिसचा त्रास होण्याची शक्यता ही जास्त प्रमाणामध्ये असते. लॅपटॉप आणि मोबाईलचा अतिप्रमाणामधला वापर यामुळे आपल्या मानेची जी पोझिशन आहे किंवा फोनकडे खाली बघत असताना आपली मान खाली झुकते आणि त्यामुळे आपल्या मानेचे जे मसल्स आहेत त्यांच्यामध्ये वेदना होतात आणि मानदुखीचा त्रास होतो. आता आपण तिसरं महत्त्वाचं कारण पाहणार आहोत की ज्याच्यामध्ये तुमच्या मानेच्या मणक्याशी संदर्भात काही तक्रार नसेल किंवा तुम्हाला मसल्स आहेत त्याही चांगल्या आहेत तरीही मानदुखीचा त्रास होतोय. असं का होतं? तर आयुर्वेद हे जे शास्त्र आहे याच्यामध्ये शरीर आणि मन हे दोन्ही एकमेकाशी जोडले गेलेले आहेत असं सांगितलेलं आहे. म्हणजे तुमच्या शारीरिक जरी कोणता व्याधी नसेल किंवा शारीरिक काही त्रुटी नसतील तरी सुद्धा जर तुम्हाला मानसिक कोणतं कारण असेल म्हणजे तुमचं स्ट्रेस लेवल हे जर जास्त असेल तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये बिघाड उत्पन्न होऊ शकतो आणि त्यामुळे तुम्हाला शारीरिक वेदना होऊ शकतात. जर तुमचं स्ट्रेस लेवल जास्त असेल तर त्याच्या परिणामस्वरूप सुद्धा तुम्हाला मानदुखीचा त्रास होतो. मानेच्या ठिकाणी असणारे जे मसल्स आहेत त्यांच्यामध्ये तीव्र स्वरूपाचा स्टिफनेस हा स्ट्रेसमुळे असू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला मानदुखीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे मानदुखीचा त्रास हा जर तुम्हाला नियमित स्वरूपामध्ये होत असेल तर फक्त मणक्याचा त्रास असणं हेच त्याच्या मागचं एक कारण नाहीये, तर तुम्हाला असणारा स्ट्रेस हे सुद्धा मानदुखीचं एक कारण आहे. बऱ्याचदा स्ट्रेसकडे दुर्लक्ष केलं जातं आणि त्याच्यामुळे मानदुखीवर आपण कितीही जरी औषधं घेतली किंवा कोणतीही ट्रीटमेंट केली तरी सुद्धा आपल्याला त्यामध्ये रिझल्ट दिसत नाही. त्यामुळे जर तुम्हाला मानदुखीचा त्रास होत असेल आणि कोणत्याही औषधाने फरक पडत नसेल तर तुम्ही सर्वात प्रथम तुमचं स्ट्रेस लेवल कमी करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही प्राणायाम, मेडिटेशन करू शकता, शिरोधारा सुद्धा केली जाऊ शकते किंवा काही औषधी ज्या आयुर्वेदाने सांगितलेल्या आहेत त्यांचं सुद्धा तुम्ही सेवन करू शकता, जेणेकरून तुमचं स्ट्रेस लेवल कमी होईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला जी मानदुखीचा त्रास होत आहे तो देखील कमी होईल. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरला असेल आणि ज्यांची मान दुखत आहे त्या लोकांसाठी सुद्धा आणि मान दुखू नये यासाठी सुद्धा या व्हिडिओची नक्कीच तुम्हाला मदत होईल. धन्यवाद.